नमस्कार मित्रांनो, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर satish mahamuni. आज आपण आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही वळणं बघणार आहोत, ऐकणार आहोत, संवाद करणार आहोत. मित्रांनो, राजकारण हे फसवं आहे, राजकारण हे दिशाभूल करणार आहे, राजकारण हे स्वार्थानं बरबटलेलं आहे, राजकारण हे व्यक्तिगत स्वार्थासाठी उपयोगात आणलं जाणारं एक मोठं साधन आहे, याची प्रचिती पुन्हा एकदा आज आलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आमने सामने आलेले आहेत. याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाकांक्षा प्रत्येक पावलोपावली आपल्याला दिसते. त्यांच्याबरोबरीनं आता एकनाथ शिंदे, अजित पवार ही मोठी मंडळी त्यांच्यासोबत आहेत. भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलून गेलेला आहे. दोन हजार चौदाचा भारतीय जनता पार्टी आणि आजची भा भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये खूप मोठा अंतर पडलेला आहे. दोन हजार चौदाला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती राज्यामध्ये सत्तेवर आली तेव्हा खूप मोठी परिस्थिती वेगळी होती, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कडवा विरोध करून शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजपमधून देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदाला यश मिळवलेलं होतं. मित्रांनो, राजकारण हे स्वार्थाचं, राजकारण हे व्यक्तिगत फायद्याचं, राजकारण हे आपल्या बगलबच्चांना सांभाळण्यासाठी असतं, हे पुन्हा पुन्हा आपल्याला दिसून आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तर राजकारण हे केवळ पैसेवाल्यांचं झालेलं आहे. इथं ना निष्ठेला किंमत आहे, ना तुमच्या पक्षामध्ये अनेक वर्ष राहिल्या राहण्याला किंमत आहे, ना तुमच्या पक्षामध्ये केलेल्या कामाला महत्त्व आहे. या ठिकाणी फक्त निवडून येण्याची क्षमता कोणाची आहे यालाच फक्त महत्त्व राहिलेलं आहे. तुम्ही काम करा वा न करा, तुम्ही पक्षासाठी सदस्यता करा या न करा, परंतु तुमच्याकडे भरपूर पैसा जर असेल तर तुम्हाला निवडणुकीमध्ये उभं राहता येईल, निवडणूक जिंकता येईल, आमदार होता येईल, मंत्री होता येईल. अशा प्रकारची एक अत्यंत स्फोटक परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेली आहे. तानाजीराव सावंत असतील, रावसाहेब दानवे असतील, चंद्रकांत पाटील असतील, त्याच्यानंतर नारायण राणे असतील, हे सगळी मंडळी ज्या ज्या प्रकारची विधानं आज राज्याच्या राजकारणामध्ये करीत आहेत हे पाहिल्यानंतर किती वेगळं राजकारण आज आपण अनुभवत आहोत याची प्रतिती प्रचिती जागोजागी आणि प्रत्येक दिवशी येते. मित्रांनो, अशा प्रकारचं हे अश्लाघ्य वातावरण महाराष्ट्राच्या राजकारणात केव्हाही नव्हतं. हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा म्हणतो आपण, हा महाराष्ट्र <clears throat> देशाला दिशा देणारा महाराष्ट्र म्हणतो आणि अशा स्वतःची थोरवी सांगणाऱ्या महाराष्ट्रामध्येची आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर ती अत्यंत दयनीय आहे, अत्यंत विदारक आहे, तेवढीच चिंताजनक देखील आहे. वेगवेगळी मोठी प्रकरणं ज्यावेळेस घडतात त्यावेळेस त्याच्यामध्ये केलं जाणारं राजकारण हा देखील खूप मोठा मोठा चिंतेचा विषय आहे. प्रत्येक ठिकाणी राजकीय स्वार्थ सांभाळला जातो. याच्यामध्येच मराठवाडा, विदर्भ मागे पडलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईचा पट्टा, शहरी भाग जे आज विकसित झालेले आहेत त्या लोकांनी या सगळ्या गोष्टीकडं दुर्लक्ष केल्यामुळं आज या लो प्रदेशांची प्रगती झालेली आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये भावनेवर आधारित आपण राजकारण करत असतो आणि जिथे भावना पेटवल्या जातात त्या ठिकाणी विकासाला किंमत नसते, हे देखील आपल्याला वेळोवेळी दिसून आलेलं आहे. मित्रांनो, आज शरद पवारांनी जाहीर केलं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची आवश्यकता नाही. याच्या दोन तीन वेळेला उद्धव ठाकरे यांनी जाहीर सभेमधून शिवसेनेच्या व्यासपीठावरून आणि महाविकास आघाडीच्या व्यासपीठावरून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली. मागच्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी काम केलं महाविकास आघाडीच्या कार्यकाळात आणि शिवसेनेमधून एक सुप्त लाट आहे मोठी की उद्धव ठाकरे यांचाच चेहरा आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वापरण्यात यावा आणि मुंबई आणि शहरी भागामधला जो शिवसेनेचा मतदार आहे त्यांना देखील वाटतं आहे की <coughs> मुख्यमंत्रीच्या पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव महाविकास आघाडीने जाहीर करावं. परंतु ते शरद पवार कसे असतील की जे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा चेहरा म्हणून निवडणुकीमध्ये सामोरे जातील, तर मग ते शरद पवार निश्चित नाहीत, हे पुन्हा एकदा आज सिद्ध झालेलं आहे. राजकारण हे किती स्वार्थासाठी केलं जातं याचं मूर्तिमंत उदाहरण आजच्या दिवशी घडलेलं आहे. ज्यांच्या मनामध्ये सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याची इच्छा आहे, स्वप्न आहे, ते कसे बरे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदासाठी प्रो प्रोटेक्ट करतील किंवा प्रोत्साहित करतील किंवा त्यांची नावाची घोषणा करतील. काँग्रेसमध्ये तर शक्यच नाही. काँग्रेस आज खूप लोकसभेच्या निवडणुकीनंतर मोठ्या दिमाखामध्ये आहे, विश्वासामध्ये आहे, आत्मविश्वासामध्ये आहे. मग ते पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा नाना पटोले असतील किंवा दिल्लीतले काँग्रेसचे नेते असतील. तसं पाहिलं तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देण्याचं काँग्रेसची संस्कृती नि निश्चित नाही. नाना पटोले असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण यांनी बोललं तर काही त्यात वावगं नाही, कारण त्यांचे मुख्यमंत्री किंवा मंत्री किंवा कुठल्याही उमेदवारी देखील देण्याचे अधिकार दिल्लीमध्ये आहेत, हायकमांड आहे. त्याच्यामुळं आपण काँग्रेसबद्दल आजच्या स्थितीला काही जास्तीचं न बोलणं योग्य असणार आहे. परंतु शरद पवार यांचं राजकारण, शरद पवार यांची राजकारणामधली भाषा, शरद पवार यांचं राजकारणातील कार्यशैली, त्याचबरोबर शरद पवार यांनी आजपर्यंत केलेला महाराष्ट्राच्या राजकारणामधील प्रवास याकडे जर आपण कटाक्षानं पाहिलं तर विश्वासघातकी राजकारण, त्याचबरोबर जे बोलेल त्याच्या विरोधात कृती करणारं राजकारण आजपर्यंत शरद पवारांनी केलेलं आहे. मित्रांनो, शरद पवारांच्या बद्दल ही माझी वाईट प्रतिक्रिया निश्चित नाही, परंतु राजकारणामध्ये अशा प्रकारचा धूर्तपणा, अशा प्रकारचा मुत्सद्दीपणा, अशा प्रकारची दूरदृष्टी असावी लागते हे आपण शरद पवार यांच्याकडून शिकलं पाहिजे. भाजपने देखील शरद पवार यांच्याकडून शिकलं पाहिजे की राजकारणामध्ये किती मोजकं बोललं पाहिजे हे शरद पवार यांच्याकडून भारतीय जनता पार्टीने शिकण्याची आज खूप मोठी नितांत गरज निर्माण झालेली आहे. शरद पवार यांनी या सगळ्या वादळामध्ये अजित पवार यांनी त्यांच्यापासून दूर गेल्यानंतर देखील कुठल्याही प्रकारचं वादग्रस्त अथवा मोठं विधान केलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की त्यां त्यांना त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या कामावर आणि त्यांच्या राज्यभरातील बांधलेल्या संघटनेवर त्यांचा विश्वास आहे. त्यांना गोंधळून जाण्याची आवश्यकता वाटली नाही आणि त्यांनी मोजक्या लोकांना घेऊन लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तम स्ट्राईक रेट देत महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात कमी जागा लढवून सगळ्यात जास्त जागा निवडून आणण्याची किमया करून दाखवली. मित्रांनो, काही काळ आम्ही पत्रकार देखील शरद पवार यांना नावे ठेवतो किंवा त्यांच्यावर टीका करतो, परंतु निश्चितपणे आज मी मान्य करतो की आम्ही आजपर्यंत केलेल्या टीका किंवा आम्ही केलेले आजपर्यंतचे शरद पवार यांचे आरोप आम्ही आज मागे घेण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. कारण शरद पवार यांच्या राजकारणाची खरंच आज महाराष्ट्राला गरज आहे असं वाटू लागलं आहे. भले त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काही गोष्टी जास्तीच्या केल्या असतील, परंतु राजकारणातला व्यवहार, राजकारणातली बोलीभाषा, राजकारणातली देहबोली, त्याचबरोबर पक्षामध्ये इतर सहकाऱ्यांना सामावून घेण्याची जी क्षमता आणि पद्धती आहे, या सगळ्यांमध्ये आज महागुरू म्हणून शरद पवार लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानपासून पुढे आलेले दिसून येत आहेत. मित्रांनो, किती मोठी चाळीस आमदार घेऊन अजितदादा बाजूला पडले, परंतु तरीही या माणसानं फारसं बडबड न करता, फारशी वाचाळ भाषा न वापरता पक्षाला सावरण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि काही अंशी, बऱ्याच अंशी त्यांना यश देखील प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, शरद पवार यांचा हा धीरोदात्तपणा, मुत्सद्देगी मुत्सद्देगिरी आणि राजकीय डावपेच टाकण्याची पद्धती निश्चितपणे सर्व पक्षांनी अंगीकारली पाहिजे आणि त्यांच्यासारखा शांत, संयमी आणि धूर्तपणा राजकारणामध्ये ठेवून राजकारण केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी यापूर्वी अशाच प्रकारच्या राजकारणासाठी परिचित होती. दोन हजार चौदा पूर्वीची भारतीय जनता पार्टी आणि आजची भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. दोन हजार चौदामध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीने एकशे बारा जागा जिंकून आणल्या, एकशे दोन जागा जिंकून आणल्या, तेव्हा कोणताही काँग्रेसमधला, राष्ट्रवादीमधला जो दोन हजार चौदा नंतर पक्षप्रवेश करून ज्या नेत्यांना भाजपनं पक्षामध्ये घेतलं ते कोणतेही नेते भाजपमध्ये नसताना एवढ्या मोठ्या संख्येनं एकशे दोन संख्येनं भाजपला जनतेने पाठिंबा दिलेला होता. परंतु भाजपने, महाराष्ट्र प्रदेश भाजपने जनतेच्या मनावर खंजीर खुपसला आणि गद्दारी केली असं म्हटलं तर मला वावगं वाटणार नाही, कारण त्यांनी ज्या ज्या लोकांना पक्षात घेतलं त्या त्या लोकांकडून भाजपाला कुठलाही फायदा झालेला नाही. जर झाला असेल तर तो तोटाच झालेला आहे, कारण भाजपचा मूळ मतदार, भाजपचे मूळ कार्यकर्ते, भाजपची मूळ विचारधारा सगळी आज घरी बसलेली आहे. शांतपणे ती गप्प बसून सगळं पाहते आहे. मित्रांनो, ही खूप मोठी वाईट घटना भाजप अंतर्गत घडलेली आहे, परंतु याच्याकडे बघण्यासाठी आज कोणालाही वेळ नाही. भविष्यामध्ये जेव्हा विधानसभेचा दारुण पराभव भारतीय जनता जनता पार्टीचा होईल तेव्हाच भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाचे आणि देश पातळीवर संघटन करणाऱ्या नेत्यांचे डोळे उघडणार आहेत आणि पुन्हा त्यांना ये जुन्या लोकांच्या घरी जाण्याची वेळ देखील आल्याशिवाय राहणार नाही. आजच्या पुरतं मला वाटतं आज एवढं बोलणं ठीक आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.